पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या धनकवडी परिसरात मंगळवारी मध्यरात्री गोंधळाची आणि दहशतीची घटना घडली आहे केशव कॉम्प्लेक्स सरस्वती चौक आणि नवनाथ नगर या भागात तीन अज्ञात व्यक्तींनी वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली आहे ही घटना तेवीस जुलै रोजी रात्री पावणे बारा ते एकच्या च्या दरम्यान घडली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अज्ञात हल्लेखोरांनी एकूण कार शालेय बस आणि एक टेम्पो यांची करत मोठं नुकसान केलंय हे गुन्हेगार वाहनांच्या रस्त्यावर असलेल्या पार्किंगवर तुफान हाणामारी करत फिरत होते त्याचवेळी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन नागरिकांना देखील मारहाण करून जखमी करण्यात आले या दोघांना तात्काळ उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलाय घटनेची माहिती मिळता सहकारनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केलाय गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे सध्या डी व्ही शाखा आणि स्थानिक पोलीस अधिकारी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत असून आरोपींची ओळख पटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे रात्री गस्त वाढवण्याची मागणी केली आहे